नांदेडमध्ये आदिवासी समाजाने मोठा आवाज उठवला आहे. आरक्षण बचाव या मागणीसाठी आदिवासी समाज बांधव रस्त्यावर उतरले असून एस टी प्रवर्गामध्ये इतर कोणत्याही समाजाला समाविष्ट करू नये असा ठाम विरोध त्यांनी नोंदविला आहे. नवा मोंढा येथून निघालेल्या या मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला.
नांदेड शहर आदिवासी समाजाच्या घोषणांनी दणाणून गेलं. आरक्षण बचाव मोर्चाच्या निमित्ताने हजारो आदिवासी बांधव एकत्र आले. हा मोर्चा नवामुंडा भागातून सुरुवात होऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला, जिथे समाज प्रतिनिधींनी निवेदन सादर केलं. आदिवासी समाजाने एस टी प्रवर्गात इतर कोणत्याही जातीचा समावेश करण्यात येऊ नये अशी जोरदार मागणी केली. त्यासोबतच गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या सतरा संवर्गातील सरकारी पदांचा भरती प्रक्रियेला गती देण्याचीही गरज त्यांनी व्यक्त केली. आदिवासी समाजाचं म्हणणं आहे की त्यांच्या हक्काच्या आरक्षणात हस्तक्षेप झाल्यास त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक उन्नतीवर परिणाम होईल. मोर्चा संपूर्णपणे शांततेत पार पडला असून जिल्हा प्रशासनाकडून निवेदनं स्वीकारण्यात आली आहेत. समाजाने शासनाला इशारा दिला आहे की जर मागण्या मान्य न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन उभं केलं जाईल.
आपण आपली संस्कृती दाखवायची आहे या जगाला, खऱ्या आदिवासीची संस्कृती.
आहे की आपण खूप मोठ्या संख्येनं जमलेलो आहोत. आणखी गाड्या येत आहेत, खेड्यातून गाड्या येणं चालू आहे. आपला हा मध्यवर्ती ठिकाणचा नांदेडचा मोर्चा हा महामोर्चा आहे.
नांदेडमधील आदिवासी समाजाचा हा मोर्चा म्हणजे त्यांच्या अस्तित्वासाठीचा लढा आहे. आरक्षण हा हक्क आहे आणि त्या हक्काच्या संरक्षणासाठी आज ते रस्त्यावर उतरले आहेत. आता पाहावं लागेल की शासन या मागण्यांकडे कसं लक्ष देतं.